हॅलो नमस्कार, मी शिवानी पत्रे स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी मुंबईला जाण्याचा ब्लॉग केला होता आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलंसुद्धा होतं की मी का जाते ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन. तर मी त्याचं कारण आज सांगते की आम्ही गेलो होतो मुंबईला दादाच्या लग्नासाठी विरारला. तर मला असं वाटलं होतं की त्याच्या लग्नाचा हळदीचा व्हिडिओ मी ब्लॉग थ्रू तुम्हाला दाखवेन, पण तसं काहीच घडलं नाही, कारण माझी तिकडे गेल्या गेल्या तब्येत वगैरे बिघडली, परत आवाजसुद्धा माझा बसला होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ कंटिन्यू करता आले नाही. पण आम्ही जे हळदीला मजा केली आणि जे लग्नामध्ये एंट्री डान्स केला ते मी या व्हिडिओच्या पुढे जोडण्याचा प्रयत्न करते. होप सो तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ आवडेल. मला माहिती आहे हा व्हिडिओ छोटा असेल, पण तुम्हीसुद्धा समजून घ्या आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
हा या चला.
आता इकडे लावा, आधी इकडे लावा. हा, मगासपासून वाट बघतोय तो.
लावा तुम्ही, काय टेन्शन, काय टेन्शन.
अरे आली का नाही ती?
लावा बिनधास्त, काय नाही.
हे थांब, मारू मारू.
अरे नवी पथक, गोविंदा पथक मला नाही दिला नाही.
आपले आहे.
रोहित मी आहे आता.
शिवणी तुला हळद लावायची आहे?
होय होय.
लाव ग.
लाव लाव.
लाव लाव.
या आईला बाबा लावते, तिला लाव लाव.
हे खाली एक बाल्टी भरून ठेवा ना, हात धुवायला लावून झाल्यानंतर.
लाव.
बसा बसा जरा घेऊ छान.
बस.
या फोटो कडे या.
एक छान. सकाळी नव्हतात ना, मग आता घेऊ फोटो आपण छान. हा, इकडे बघा समोर.
हा, भावाच्या बघा, गंमत बघ, गंमत.
हळदीला आले असते.
इकडे बघा.
नाही, असू द्या. त्यांचं लावून झाल्याशिवाय नाही बसणार.
मग मी ते सांगितलं, हे तिथं हात धुतील ना माणसं.
अजून पोता आणलेला आहे तिथे.
जवळ आहे, जवळ आहे.
बहिणीचा दणक्यात फोटो
हा, मग जवळ घे, जवळ घे, जवळ घे.
ए, साडी, साडी.
साडी लागेल,
इकडे बघा समोर.
अरे राहू दे.
इकडे बघा समोर. या. तरी पण लांबूनच.
ए, करवला चांगला एकदम गंमत आहे. चांगला
वाजले पण टायमिंग पण झाला.
8 वाजले, 8.
बाई तिकडे जाऊ नको. ए, इकडे.
Thank you. हा फोटो हळद एकदाच लागते.
मी आहे अजून बाकी. ए.
या घ्या तुम्ही, मी नंतर घेतो.
वरपर्यंत दणक्यात.
मग तिथे लावायची तिथे.
बाकीचे खाली.
तू पावंत देवा, तुझी भक्ती करतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो. नित्य गायनाला तू रंग भरतो, मुजरा पहिला मानाचा करतो. अर्पितो ही मान वंदना, यावे नाचत छन छंचना.
लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं. ना बैंड बाजा लाई बाराती, खुशियों की सौगात लेके, लो चली मैं. देवर दूल्हा बड़ा सर पे सेहरा सजा, भाभी बढ़कर आज बधैया लेती है. प्रेम की कलियां खिले, पल पल खुशियां मिले, सच्चे मन से आज दुआएं देती है. घोड़े पे चढ़ के चला अपनी दुल्हन से मिलने चली मैं. जोड़ी क्या बनाई देवर देवरानी की, बधाई हो बधाई. सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं. बधाई हो बधाई, सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई. लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं.